खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
श्रीमंत महाराजा महादजी शिंदे सरकार प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सालाबादप्रमाणे श्रीमंत महाराजा महादजी शिंदे यांचा दोनशे तिसावा स्मृतिदिन आणि महाराष्ट्रातील शिंदे सरकार बंधूंचा स्नेह मेळावा दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ऐतिहासिक सातारा जिल्ह्यातील सालपे, तालुका फलटण या पावन नगरीत विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अतिशय उत्साहात सोहळा संपन्न झाला. मराठा साम्राज्याची पताका हिंदुस्थानभर झळकवणाऱ्या आणि दिल्ली पातशाहीला वचक दाखवणाऱ्या शिंदे सरकार घराण्याचा इतिहास, प्रसार, प्रचार, संशोधन, प्रकाशन आणि संवर्धनाच्या या ऐतिहासिक सोहळ्यास महाराष्ट्रातील इतिहासकार, शस्त्र अभ्यासक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शोभा वाढवली. हा कार्यक्रम अनेक उपक्रमांनी पार पडला. त्यामध्ये शस्त्र प्रदर्शन, विविध क्षेत्रात नावलौकिक करणाऱ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय शशिकांतजी शिंदे, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्रीमंत संजीवराव नाईक निंबाळकर, प्रमुख मार्गदर्शक माननीय नितीन बानुगडे पाटील, त्याचबरोबर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुहासराव शिंदे, कार्याध्यक्ष संभाजीराव शिंदे, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष अमर शिंदे, मोहनराव शिंदे, आप्पासाहेब शिंदे, रंगराव शिंदे, महादेव आबा शिंदे, सुरेशदादा शिंदे, भास्कर शिंदे, अमोल शिंदे, शिवाजी शिंदे, विराज शिंदे, अभिजित शिंदे, हर्षवर्धन शिंदे, सुशील शिंदे उपस्थित होते. Sunil Patil, seven star news, Miraj.